अगा गिव सीता आघवा वाटे, परतले पाऊलची नाही किरीटी, सैंघ निमालियाच्या गोठी, तिये पुराणे जेथीची. अध्याय आहे 9वा, ओवी आहे 505वी. या ओवीत ज्ञानदेवानी भगवंताच्या तोंडीत म्हणजे भगवंताच्या मुखातून या मृत्यूलोकातील दुःखाचे एक रूप दाखवताना म्हटले आहे की अरे पार्था, या सर्व वाटांचा शोध घेतला तरी मृत्यूच्या मुखात गेलेल्यांचे एकही पाऊल परत फिरलेले दिसत नाही. आणि तुला काय सांगू, या मृत्यूलोकावरची जी पुराणे आहेत त्याच्यात सुद्धा ज्या कथा आहेत त्या कथा सुद्धा गेलेल्या म्हणजे मृत्यू पावलेल्या लोकांच्याच आहेत. या ओवीत ज्ञानदेव पंचतंत्रातील एक प्राचीन प्राणीकथेचा संदर्भ देत आहेत. कथा अशी आहे की एक खूप मोठं घनदाट जंगल होतं. जंगलात अगदी नाना प्रकारचे पशु आणि पक्षी राहत होते. त्यातच एक महाबलाढ्य असा सिंह देखील होता. अर्थात हा त्या वनाचा राजा होता, हे काही वेगळे सांगण्याचीच गरज नाही. हा राजा अत्यंत तरुण, रुबाबदार आणि बलवान असा होता. तो वनात इकडे तिकडे हिंडत असे आणि त्याला पाहूनच इतर पशु पळून जायचे. आपले भक्ष्य शोधण्यासाठी हा इकडे तिकडे नजर ठेवायचा आणि एखादे भक्ष्य दिसताच त्याच्यावर झडप घालून ते भक्ष्य तो मारायचा आणि आपल्या आहारासाठी त्याचा उपयोग करायचा. अनेक दिवस असे चालले होते. ह्या राजाचा रुबाब काही कमी होत नव्हता. पण शेवटी कसं असतं ना की माणूस जसा म्हातारा होता तसे दिवस गेले त्याप्रमाणेच हा सिंहांचा राजा हा सुद्धा म्हातारा झाला. त्याच्या अंगात आता शक्ती उरली नव्हती. त्याला आपली शिकार करता येत नव्हती, कारण शिकारीसाठी लागणारे चपळपण त्याच्याजवळ उरले नव्हते. आता काय करायचे? तो खूप विचार करत बसला आणि शेवटी आपल्या गुहेत राहूनच मग त्यांनी काय केली युक्ती की एका लांडग्याला आपल्याकडे बोलवले आणि त्याला सांगितले की अरे बाबा, मी आता खूप आजारी आहे आणि मला आता ह्या गुहेतच पडून राहायला लागतंय, पण आता मला वनातल्या सर्व प्राण्यांची खूप आठवण येते आणि त्यांच्या समाचारासाठी सुद्धा मला काही आता गुहेच्या बाहेर जाता येत नाहीये. तर तू माझं एक काम कर की दवंडी अशी पिटव की सर्वांनी वनराजांच्या भेटीसाठी आपापला दिवस ठरवायचा आणि त्याप्रमाणे एक एक प्राण्यांनी वनराजांना भेटण्यासाठी जायचे. एका दिवशी एकाच प्राण्यांनी जायचे असेही ठरवले.
झालं गंमत की आता एक एक प्राणी समाचारासाठी गुहेत यायला लागले. गुहेत एखादा प्राणी आला की तो लांबूनच त्या सिंहाला म्हणायचा, महाराज नमस्कार. सिंह म्हणायचा, अरे तू काही घाबरू नकोस, तू माझ्या जरा जवळ ये ना, असं लांबून काय करतोयस, नमस्कार वगैरे, ये इथं जरा जवळ बस, माझ्याशी बोल. अरे मी दिवसभर एकटा असतो, माझा वेळ जात नाही, तू जरा माझ्या सोबतीला इथं थांब थोडा वेळ. असं गोड बोलून त्या प्राण्याला आपल्या अगदी जवळ बोलवायचा. अर्थातच तो बिचारा प्राणी त्याला काही लक्षात न आल्यामुळे तो त्या सिंहाच्या जवळ जायचा. झाले, सिंहाच्या जवळ गेला की सिंह त्याला झडप घालून ताबडतोब मारून टाकायचा आणि खाऊन टाकत असे. असे करता करता काही दिवस गेले आणि सिंहाला मात्र आता आपल्या गुहेत बसून आयती शिकार मिळायला लागली. होता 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 असे झाले की एक दिवस एका कोल्ह्याची पाळी आली. कोल्हा वनराजाच्या गुहेकडे समाचारासाठी निघाला. तेव्हा त्याला असे दिसले की जाणाऱ्या वाटेवरील धुळीत गुहेत जाणाऱ्या प्राण्यांची पावलेच फक्त तिथे दिसतायत, परत येणाऱ्यांची पावले मात्र अजिबात दिसत नाहीत. कोल्हा हुशारच असतो, त्याच्यात तो धूर्तही असतो आणि त्याच्या लक्षात आले <clears throat> की या म्हाताऱ्या सिंहाने अगदी एका जागी बसल्या जागी आपली पोट भरण्याची सुंदर युक्ती काढलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी हे आजारपणाचे आणि मला भेटायला या असे सांगण्याचे सगळे सोंग केले आहे. आता ह्या म्हाताऱ्याची युक्ती कोल्ह्याच्या लक्षात आली. कोल्हाही हुशारच, धूर्तही आहे. त्यांनी गुहेच्या बाहेरच थांबला आणि तिथूनच सिंहाला हाक मारली, महाराज कसे आहात, बरे आहात ना, आता बरं वाटतंय ना तुम्हाला, मग काय म्हणताय? आता सिंहाच्या लक्षात आलं की हा बाहेरनं चौकशा करतोय. आता खरं तर त्याची भुकेची वेळ झाली होती आणि तो त्या कोल्ह्याची वाटच पाहत होता. पण तो कोल्हा असला हुशार, तो काही केल्या गुहेत येत नव्हता. ते पाहून म्हातारा सिंह त्याला म्हणाला, अरे वा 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 कोल्होबा, हो आज तुम्ही येणार होतात ना, मला पाहून खूप बरं वाटलं हो तुम्हाला, काय सांगू आता मी, तुम्ही या, मी अगदी तुमची वाटच बघत होता. आजवर तर काय झालं, माझ्याकडे पुष्कळ प्राणी समाचाराला आले होते, पण तुम्ही मात्र आतापर्यंत कधीच आला नाहीत आणि मी तुमची अगदी खूप वाट बघत होतो. मला असं झालं होतं की कधी तुम्ही एकदा येऊन मला भेटताय.
कोल्हा हुशारीने म्हणाला, महाराज खरं खरं आहे, अगदी खरं आहे तुमचं म्हणणं, मला सुद्धा पटतंय आणि मला सुद्धा कितीतरी दिवस असं वाटत होतं की एकदा तरी महाराजांच्या समाचाराला आपण जायला पाहिजे आणि म्हणूनच आज मी तुमच्या भेटीसाठी म्हणजे समाचारासाठी आलो. पण इथे आल्यावर मला एक गोष्ट लक्षात आली की इथे येणाऱ्या वाटेवरल्या धुळीत तुमच्या समाचाराला येणाऱ्या प्राण्यांच्या पावलांच्या खुणा आहेत. त्यांच्या बाहेर म्हणजे त्या तुमच्या गुहेतून बाहेर पडण्याच्या म्हणजे उलट्या दिशेने येण्याच्या पावलाच्या खुणा काही मला दिसत नाहीत. तर त्या आत गेलेल्या प्राण्यांचं नक्की काय झालं याचा मी विचार करत इथे थांबलो आहे. तेव्हा माझ्या आता असं लक्षात येतंय की तुमच्या गुहेत फक्त जाणाराच आत जातो, तो कधीच बाहेर येत नाही, कारण तो त्याच्या आधीच तुमच्या भक्ष्यस्थानी पडलेला असतो. आणि म्हणूनच मी आता इथून दुरूनच तुमच्या समाचारासाठी उभा राहून सगळी तुमची चौकशी करतो, तुमची प्रकृती विचारतो आणि तुम्ही लवकर तुम्हाला बरे वाटो अशी देवाजवळ प्रार्थना सुद्धा करतो. आता वनराज म्हणाला, आपली प्रकृती चांगली ठणठणीत असेलच, वनराजाला असं म्हणतो आणि मी आता येतो, आपला निरोप घेतो, सांभाळा आपली प्रकृती, असे म्हणून तो धूर्त कोल्हा तिथूनच परत फिरला आणि त्याने आपले प्राण अतिशय हुशारीने वाचवले.